सोलापूर झेडपीची अखंड पारदर्शकता, 124 अनुकंपा नियुक्त्यांनी नवा बेंचमार्क. सोलापूर जिल्हा परिषदेतील अनुकंपा भरती फक्त 124 नोकऱ्यांपुरती मर्यादित राहिली नाही, तर ती सोलापूर जिल्हा परिषदेच्या अखंड पारदर्शकतेचा नवा बेंचमार्क ठरली आहे. गुरुवारी सीईओ कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या प्रक्रियेने शासकीय कारभारात विश्वासार्हता आणि कार्यक्षमतेचा उत्तम वस्तुपाठ घालून दिला. अनुकंपा भरतीतील दिरंगाई आणि अपारदर्शकतेच्या जुन्या तक्रारींना पूर्णविराम देत झेडपीने संवेदनशील प्रक्रिया अत्यंत न्यायपूर्ण आणि स्पष्टपणे कशी राबवता येते हे सिद्ध केले. 257 जणांच्या प्रतीक्षा यादीपासून ते 124 जणांच्या समुपदेशनापर्यंत प्रत्येक टप्प्यावर माहितीची स्पष्टता आणि समान संधी यामुळे उमेदवारांनी समाधान व्यक्त केले. यामुळे केवळ अनेकांना नोकरी मिळाली नाही, तर प्रशासनावरचा जनतेचा विश्वासही अधिक दृढ झाला. सोलापूर झेडपीने नैतिकता आणि सामाजिक जबाबदारी जपत इतर शासकीय विभागांना अनुकरणीय आदर्श घालून दिला आहे.